प्रश्न, बाई आपले अंतर्वस्त्र केव्हा काढते? उत्तर, जेव्हा ती खूप उत्तेजित होते तेव्हा. प्रश्न, नवीन लग्न झालेल्या स्त्रीचे अंतर्वस्त्र कोण काढते? उत्तर, ती काढायला लाजते म्हणून पुरुषच काढतात. प्रश्न, कोणती बाई रात्री झोपताना अंतर्वस्त्र घालत नाही? उत्तर, रोज रात्री करून घेणारी. प्रश्न, करताना बाईच्या कमरेखाली उशी ठेवून केल्यास काय होते? उत्तर, खूप मजा येते, बाबूराव खोलवर आत घुसतो. प्रश्न, दोन मुली एका रूममध्ये एकत्र राहत असतील तर त्या काय करतात? उत्तर, तर त्या आपली भूक भागवण्यासाठी बोटाने, काकडीने किंवा टॉयने करून घेतात. प्रश्न, कुठल्या बाईसोबत करायला खूप मजा येते? उत्तर, दिसायला सुंदर आणि शरीरयष्टी चांगली असलेल्या. प्रश्न, शेजारील बाईला कसे पटवून करायचे? उत्तर, तिला प्रेमाने पटवा, ती करायला देईल. प्रश्न, एखादी बाई दोन पुरुषांसोबत करते का? उत्तर, होय करते, तिला अधिक मजा घ्यायची असते तेव्हा. प्रश्न, बाईला जास्त वेळ मजा देण्यासाठी काय कराल? उत्तर, आपल्या बोटाने तिचा पाणी 2-3 वेळा काढा. धन्यवाद मित्रांनो, माझ्या चॅनलला नक्की.